धुळे जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत निधी वाटपावरून खडाजंगी. सर्वसाधारण सभेत निधीचे नियोजन करताना शिंदखेडा तालुक्यावर नेहमीच मोठ्या प्रमाणावर अन्याय केला जातो. निधी वाटपाचे नियोजन करताना भेदभाव करत जातो असा आरोप करत शिंदखेडा तालुक्याला कमी निधी का देण्यात आला, त्याचे योग्य नियोजन व्हायला हवे. अपंग युनिटबाबतही योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सदस्य ललित वारुडे यांनी केली. तसंच ललित वारुडे यांनी शिक्षण विभागातील गिरी मॅडम अधीक्षक यांच्यावर नाशिक उपसंचालक यांनी कारवाई केल्यानंतरही त्यांच्यावर कारवाई का करण्यात आली नाही, तसेच शिक्षणाधिकारी यांच्यावर धारे धरून सर्व माहिती घेण्यात आली. जिल्हा परिषद सर्वसाधारण सभा अध्यक्ष धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सभेच्या सुरुवातीला नगर येथे आपत्ती प्रतिसाद दलाचे तीन जवान शहीद झाल्याबद्दल त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच डॉक्टर शोभा बच्छाव खासदार झाल्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा ठराव केला. बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, महिला सभापती ज्योती बोरसे, आरोग्य सभापती सोनी कदम, कृषी सभापती हर्षवर्धन दैते, समाज कल्याण सभापती कैलास पावरा व सदस्य उपस्थित होते. तर सुनीता सोनवणे, संजय सिसोदे, संग्राम पाटील, संजय पाटील, आशुतोष पाटील यांच्यासह इतर सदस्यांनी विविध प्रश्न यावेळी उपस्थित केले. शिक्षण विभागाला संग्राम पाटील, सुनीता सोनवणे, संजय पाटील व इतर सदस्यांनी चांगल्याच धारेवर धरले. शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांच्यासह शिक्षकांचे रिक्त पदे, विशेष शिक्षकांच्या जागा असताना शिक्षक नियुक्तीला नकार देणे हे योग्य नाही असेही शिक्षणाधिकारी यांना धारेवर धरण्यात आले होते.
इकडं त्यांच्यावरती आरोप होतो, एसीबी त्यांना दोन दोन दिवस चौकशी करते. संचालक म्हणतात की जर असं काही आरोप त्यांच्यावरती झाला तर त्यांच्याकडे पदभार काढून घ्या. तरी आज देखील त्यांच्याचकडे तो पदभार आहे. म्हणजे मग म्हणजे पाणी कुठं पुरतंय बुवा? काय त्यांच्यात असे काय गुण आहेत बुवा एकदम की त्यांना काय म्हणून हा पदभार त्यांच्याकडनं घेतला जात नाही? म्हणजे शिक्षक संचालकांनी सांगितल्यानंतर सुद्धा जरा सांगा साहेब.
तर साहेब, आपण जी प्रक्रिया सांग- सांगितली की अं, एक संपूर्ण ग्रंथपाल दिला जाईल. जर कमी पटसंख्या असेल तर अशा दोन शाळा किंवा तीन शाळा सोडून असा एक जी आर पारित झाला. अं, ते मागचं जी प्रक्रिया आहे त्याच्यात मला भाषण नाही करता येणार, कारण तो सव्वीस फेब्रुवारीचा प्रकार होता, एकोणीस फेब्रुवारीला जॉईन झाला त्या ठिकाणी. आजची प्रक्रिया अशी आहे सर की आम्ही उन्हाळ्याची प्रक्रिया पूर्ण झाली होती. त्याच्यामध्ये काय अडचण नाही. शंभर टक्के जेवढे आमचे ग्रंथपाल व्हॅलिड होते, ज्यांचं उन्हाळ्या प्रक्रियेसाठी मॅपिंग झालं, त्या एकोणपन्नास लोकांचं पूर्ण झालं, त्यांना मिळालं, ऑर्डर दिले.
माझं म्हणणं का ठेवतो त्यांच्या विरोधात चौकशी झाली ना, त्यांची चौकशी एसीबीने केली का नाही का नाही केली?
सर.
केली ना?
फक्त मुद्दा एकच आहे साहेब, मराठी साहेब, एकच एकच महत्वाचा मुद्दा सांगतो आपल्याला, कारण यांची जी ऑर्डर आहे
तोंडी आरोप झाले.
तोंडी नाही हो, त्यांना विचारायला चौकशी झाली का नाही झाली?
नाही मी तेव्हा तिथे नव्हतो,
झाली ना पण चौकशी? अहो तुम्ही नव्हते पण तुम्हाला कळलं असेल ना, झाली ना त्यांची चौकशी?
आमचं कळलं होतं, पण आमच्याकडे ऑफिस
मग त्यांच्याकडे तरी मी म्हणजे शिक्षक संचालक सांगतात की पदभार काढून घ्या तरी मी
तेच म्हणतोय की एकोणतीस तारखेला जॉईन झाला तर मी पत्रव्यवहार पूर्ण तपासले, पत्रव्यवहार काही नव्हतं. दुसरा एक महत्वाचा मुद्दा सांगतो, ते वर्ग दोन अधिकारी आहेत, अधीक्षक म्हणून त्यांना माध्यमिकला पोस्टिंग आहे आणि ही जी पोस्टिंग ते माननीय शिक्षण उपसंचालक देतात, त्यांच्याकडे ती नियुक्ती होते.
मंत्रालयात झाले.
नाही, शिक्षण उपसंचालक विभागाच्या, तर त्यामुळे आणि इकडची जी आहे ती मंत्रालयाकडे होते, त्यामुळे शिक्षणाधिकारी त्याच्यावर
पण पण त्यांना साहेब ज्या शिक्षक किती दोन दोन दिवस चौकशीला बोलत असेल तरी त्यांच्याकडे माझं काय म्हणणं आहे साहेब ते समजून घ्या.
मी आवाज आवाज.
काय विधान आहे खूप म्हणजे आंधी धरून त्रिपीट काय म्हणजे तो प्रकार चालू साहेब.
हे साहेबांना समजलं ते त्यामुळे.
का हो साहेब? म्हणजे चुकीच्या एकमेकाचं सहाय्य करू अवघे धरू सुपंथ चुकीच्या कामामध्ये असं या शिक्षण विभागामध्ये माझा डायरेक्ट आरोप आहे, अशी चर्चा आहे का? आणि याच्यामध्ये जे अधिकारी मागे थोडेफार नडले आणले त्यांच्या विरोधात खोट्या केसेस केल्या गेल्या, त्यांच्याकडनं चान्स म्हणजे इतका तमाशा आहे साहेब, तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या. अतिशय म्हणजे बरबटला भ्रष्टाचाराने शिक्षण विभाग बरबटला असेल. ते मागच्या शिवसाहेबांनी जे केलं ते तो प्रकारच एकदम वेगळा होता. हे जे तुम्ही सांगता ना साहेब, त्यांना अधिकार आहे, त्यांना बढती मिळायला पाहिजे, त्यांना मिळायला पाहिजे ना. पण जो खरोखर पात्र असेल त्याला मिळायला पाहिजे ना. जो पात्र नसेल तो फक्त याचा पात्र असेल तर त्याला देऊन काही उपयोग नाही नसेल. आमचं त्या गोष्टीला विरोध आहे. आणि दादा म्हणजे हे बघ, मी एक एक मिनिट भाऊ.
यांना त्या अनुषंगाचे उत्तर द्यायला अडचणी होतात. मॅडम राहिले असल्या त्यांनी सविस्तर काही ना काही. आता काय होतं, यांना एक पटेल साहेबांना एक लिमिटेड माहिती, म्हणजे हीच सांगतो. आता आमचे डीएचओ ची रिलेटेड प्रश्न होते साहेब, डीएचओ साहेब आले, आता ते मॅडमांची काय, त्यांना काय बोलणार, त्यांच्याशी काय चर्चा करणार? तीन महिन्यात एकदा साहेब सर्वसाधारण सभा होते.
विदाऊट पे करा.
कितीही महत्वाचं काम असलं तरी त्या दिवशी संबंधित खात्याच्या एचओडीने थांबणं बंधनकारक आहे. जर असं नसेल साहेब तर पुढच्या वेळेस प्रत्येक एचओडीला आज निघत आहे, त्यांना नोटिसा द्या साहेब, नोटिसा काढा.
विदाऊट पे करा.
पुढच्या वेळेस आपण सर्व याच्यावर एन्शुअर करू.
आता सातशे व्हिडिओ नाही साहेब, इथं. आपल्या डीएचओ नाही, पाणी पुरवठ्याच्या मॅडम नाही, शिक्षण विभागाचा शिक्षण अधिकारी समजा हे नाही.
आपण एन्श्युअर करू पुढच्या वेळेपासून सर्व.